किडे गर्भवासाचे दुःख गाडे आणि कोणापुढे सांगावे. नाकात काय कृमी किडे, मातीची या उदर कुहरी, पचोनी विष्ठेच्या दातारी, उकडोनी नवमासवरी, जन्म जन्मोनी मरताती. विष्ठाय हो, हा? नाका तोंडात ती विष्ठा चालली आहे तरी जीव सावध व्हायला तयार नाही महाराज. म्हणून माझे संत तुम्हाला मला उठा जागे भारी आता म्हणतात. बाबा रे, अनंत जन्मच्या जन्म दुःख भोगत आलाय तू, अरे आता सुटण्याची वेळ आहे. हे शरीर म्हणजे जंक्शन स्टेशन आहे. इथून तुला स्वर्गात जायचंय, स्वर्गात जाता येतं. इथून तुला देव व्हायचंय, देव होता येतं. इथून तुला शिवलोकात जायचंय, शिवलोकात जाता येतं. वैकुंठ लोकात जायचंय, वैकुंठ लोकात जाता येतं. स्वर्ग लोकात जायचंय, स्वर्ग लोकात जाता येतं. नवे नवे ते पद सुद्धा तुला घेता येतं बरं का. जे पाहिजे ते पद, ब्रह्मपद पाहिजे लगेच, इंद्रपद पाहिजे लगेच, एवढ्याच जन्मात करता येतो. आणि तुम्हाला देव जर व्हायचा असेल ना, एवढाच जन्म देव होण्याकरता. विठ्ठल नरदेह निदान लागले हाती, नरदेह निदान लागले हाती,
नरदेह निदान लागले हाती, नरदेह निदान लागले हाती.
उत्तम सार उत्तम गती, उत्तम सार उत्तम गती,
उत्तम सार उत्तम गती, उत्तम सार उत्तम गती.
देव हो मन तिथे देव होती, देव हो मन तिथे देव होती,
देव हो मन देव होती, देव हो मन देव होती.
तरी कान चित्ती धरावा,
तरी कान चित्ती धरावा,
तरी कान चित्ती धरावा,
तरी कान चित्ती धरावा.
नरदेह निधान लागले हाती, नरदेह निदान लागले हाती, नरदेह निदान लागले हाती, नरदेह निदान लागले हाती,
नरदेह निदान लागले हाती, नरदेह निदान लागले हाती, नरदेह निदान लागले हाती, नरदेह निदान लागले हाती.
हे निदान आहे, आहे का नाही? ते म्हणतात बरे बरवे झाले आलो या जन्मासी, अरे जोड जोडिली मनुष्य देहायसी. थोडा आवाज जरा द्या ना, थोडासा नॉर्मल. महालाभाची उत्तम राशी, जेणे सर्व सुखाशी पात्र होईजे. आणि ते पात्र होण्याकरता दिले इंद्रिय हात पाय कान डोळे मुख बोलावया वचन. अरे जेणे तू जोडसी नारायण, नासे जीवपन भवरोग. भवरोग लागलेला आहे तुम्हाला मला. रोग वेगळा आणि भवरोग वेगळा महाराज. रोग लागतो शरीराला आणि भवरोग लागतो अंतकरणाला. विठ्ठल विठ्ठल.
भवरोग म्हणजे काय? तर तुम्हाला आम्हाला जन्माला यायला कारणीभूत जी क्रिया ठरते त्याला भवरोग म्हणतात. एखाद्या वेळेला शरीराचे रोग जातात पण मनाला लागलेला रोग जात नाही. जयनगरची तारीख घेतल्यापासून मन जयनगरला येते जाते, येते जाते, येते जाते. शरीर एकदाच आलं पण मन शंभर बाऱ्या येते इथे, का नाही? तारीख आहे हो जयनगरची, तारीख आहे हो पोमादेवी जवळग्याची. जवळगा म्हटलं की इथून मन जाऊन येते पळत तिथं. शंभर वेळाला मन जाते त्यावेळेला एक वेळेला शरीर जाते. म्हणजे मनाचा वेग किती आहे बघा तुम्ही. आणि म्हणून तुम्हाला आम्हाला जन्माला यायला कारणीभूतच आहे तुमचं आमचं मन. वासना कोणाला लागते? मनालाच लागते ना. मना मनाला वासना आहे. तुमच्या आमच्या अंतकरणाला रोग आहेत. काम नावाचा रोग, क्रोध नावाचा रोग, मद नावाचा रोग, मत्सर नावाचा रोग, दंभ नावाचा रोग, अहंकार नावाचा रोग, द्वैत नावाचा रोग. आज आम्ही एका गावाला गेलतो भजनाला, एक वारला होता, पाटील वारले होते आणि ते पाटील वारले म्हणून गेलो आम्ही त्या गावाला. आता त्या गावात थोडासा नियम वेगळा. खरं तर परमार्थ व्यापक असायला पाहिजे. आपण सोयरा धायरा आपल्याकडे आला समजा एखादा, आपण सोयऱ्याला अगोदर काय करतो माहिती का? अगोदर त्याला प्राधान्य देतो की बाबा महाराज म्हणले तुम्ही आलात म्हणले तुम्ही अगोदर हे कार्य करा, प्राधान्य त्याला देतो. आपल्या घरची तर घरची माणसं आहेत, पण अतिथी तो आलेला तुमच्याकडं. तुम्ही कुठल्या फडाचे ते मला माहिती नाही, पण तुमच्या फडामध्ये एखादा दुसऱ्या फडाचा माणूस आला म्हणजे तो अतिथी आहे तुमच्याकरता, आणि त्याचा अपमान होता कामा नये. अपमानीला अतिथी नेई सर्व सुखाची संपत्ती. बरं का? तुम्हाला सांगतो, तिथं बसणाऱ्यापैकी एक कुणीतरी एक प्राधान्य दिलं एका माणसाला, आणि प्राधान्य दिल्यावर त्यानं काय करायचं माहितीये का? आलेली माणसं बघितली सगळे. आता कशी कशा प्रकारचा परमार्थ चाललाय सध्या तुम्हाला सांगू का? संसार एखाद्या वेळेला बरा, पण परमार्थ एवढा घाणेरडा चाललाय सध्या. संसार लय बरा, पण परमार्थात एवढा मितूपणा वाढलेला आहे, एवढा संशय वाढलेला आहे, बरं का, एवढा स्वार्थ वाढलेला आहे की नाही म्हणजे आमचे नियम पाळले पाहिजे. तुमचे नियम तुमच्या घरी पाळावं, तुमचे नियम चौकात आणू नका, कारण नियम परमार्थात पुढे गेलेल्या स्थितीमध्ये नियम शिल्लक राहत नाही, कुठलाच काहीच राहत नाही अलीकडचं. आम्ही इथंच बांधले गेलो की माझा फड तुझा फड याच्यात बांधली गेलो आम्ही. हा, सगळी फडफड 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 चालली आता सध्या. हा, फडफड नाही देवाला आवडत. तुमच्या मधला यत्किंचित तिळा एवढा जरी तुमच्याकडे भेद असेल तर तो देवाला आवडत नाही, बरं का. तैसा चित्ती अहंते ठावो, बघा, आणि जिभे सकळ शास्त्राचा सरावो, ऐसे कोटी जन्म जावो परी न पवती माते.
आणि त्यानं काय केलं माहितीये का? त्या पुढं होणार ना फड बघू बघू चाली द्यायचा तो, फड बघू बघू. आमचे माधव महाराज स्वामी होते तिथं, आज त्यांचं कीर्तन आहे तिकडं दुसरीकडं, आम्ही दोघं जण होतो तिथं. महाराजाला एकच वाक्य बोललो, महाराज म्हणले कुठं कसं चाललंय हे परमार्थात? जर असे राजकारण जर येत असतील, स्वार्थ जर येत असेल, हा परमार्थ नाही बरं का. जिथं स्वार्थ आहे, जिथं दंभ आहे, जिथं भेद आहे, तो परमार्थ नाही, तो संसार आहे. विठाल विठाल.
विठ्ठल.